निवडणुकीची सुरुवात आपण कनेरी चर हे ठिकाण श्रद्धेचं ठिकाण आहे अनेकांनी या ठिकाणी सेवा केली मला असं होतं जने लोक सांगतील सोनामपंत दांडेकर नावाचे एक ग्रस्त होते पुण्याला एस पी कॉलेज नावाचं कॉलेज आहे आणि त्या कॉलेजचे ते फाशाली होते सोनुखन दांडेकर शिकवण्याचं काम झालं त्यांना ते इथे असते आणि त्यांच्यापासून काही आदर्श त्यांनी आमच्या कारणामध्ये आहे आणि आयुष्यावर दफे त्यांचं नाव काळे विवाह संसदचे होते जुन्या मंडळींना आठवत असेल अतोते का

या सगळ्या मंदिरांनी हनुमानरायाची सेवा केली देणारी हजारांच्या संख्येने याचिका येईल आपल्या अंश करण्याची श्रद्धा એક કાળા કે આજુબાજુના મહારાણ્યા મહારાણા ગૌતા શિવાય દુસર કાંઈ છોટે મોટે કાર્યક્રમ હાથ ધી પાણી ભાઈ ગુજ્ઞ લ 安呀，他、啊，他才十二岁，他才十六岁，为啥子会这么惨？ नाराज फोडायला आलो सद सत्याहत्तर झालो ऐंशी झालो पंच्याऐंशी झालो नव्वद झालो पंच्याण्णव झालो दोन हजार झालो आणि दोन हजार ते अठ्याहत्तर ऐंशी चार झालं इतक्यादा नारळ हो एखादा माणूस इतक्यांदा एखाद्या ठिकाणी गेला असाल हे जे मी करू शकलो कर <laughs> ते सामान्य जनता आणि हनुमानकाची कृपा आणि त्यावेळेस इथं कामाची सुरुवात केल्याच्या नंतर यश हे येत हा अनेक वर्षाचा अनुभव आहे आणि म्हणून आज अशा आनंदाने आणि संवेदनेचा आम्ही तुम्ही आलात तेव्हा सगळ्यांचं आमचं करण्यापासून स्वागत निवडणूक लोकशाहीमध्ये घेत असते याविषयी निवडणूक महत्वाची का आधी शाळेवर त्यांनी बोलत असताना सांगितलं की लोकशाहीमध्ये निर्णय घ्यायचा गे अधिकार तुमचा आहे आणि तो अधिकार टिकला पाहिजे आज काहीतरी देशात वेगळं घडतंय आहे अशी एक शंका लोकांना यायला लागली आणि वेगळं घडलं तर तुमच्या अधिकारावर वळा येईल संकट येईल ते होऊन जायचं नाही गेले दहा दिवस मी वाचतो आहे मोदी साहेब म्हणतात देवेंद्र फडणवीस म्हणतात आणखी त्या नेत्याला बोलत आहेत या देशाच्या घटनेचा अधिकार आम्ही जतन करणार आमच्या विचार खोचा खरत नाही आम्ही नाही खरं तर बंगलोरला एक मंत्री आहेत केंद्र सरकारचे त्यांचं नाव हेगडे आणि त्या हेगले भाषण हे केलं लो बंगलोरला लोकांच्या समोर निए। निए। या दिवसाची घटना रोजी सर्वांना बदलायची आहे आणि ती बदलायची असेल तर आम्हाला जास्तीत जास्त खर्चात निघून द्या हे मी म्हणत आहे मोदी साहेबांचा मनसे म्हणतोय आणि तो म्हणतोय की घटना बदलायची आता घटना बदलायचा निकाल घेऊन जर अडचण तुम्ही करत असेल प्रश्न भयंकर गंभीर होणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना दिली त्या घटनेनं सगळ्यांना साठे अधिकार तुम्हाला मताचा एक अधिकार आहे मला एकच आहे मी काय खासदार आहे मला काही दोन मत नाही देशाच्या प्रधानमंत्र्यांना एक होत आणि तुमच्या शेतात खुशवायला येणारी बाई तिला एकवत आंबेडकरांचं वैशिष्ट्य आहे की समान अधिकार समान आणि त्या समान अधिकारावर जे संत माझी सेवा लागलं तर आपल्या सगळ्यांना जाणून राहणं आणि जे अंतर आहेत त्यांना खऱ्या सारखं वाढून ठेवणं हे काम करायचं आहे हे सांगतात आम्ही हे केलं ते केलं ते केलं अमित शहा नावाचे एक ग्रस्त आहे नाव ऐकते ना बरं तुम्हाला सगळं वाईट तर त्यांनी भाषण केलं येईल आणि आणखीन दोन दहा वर्षात सर्व पवारांनी काय केलं त्याचा हिशोब द्या तर दहा वर्ष तरी चौदा आता कालचं चौदा ते चोवीस चौदाशे चोवीस या कालावधी राज्य कोणाचं होतं मोदीचं मंत्री कोण होते हेच होते त्या काळात ही सत्तेत नव्हतं पण हिशोबा मला वाटतं आणि सत्ता ह्यांच्याकडे त्याची आठवण करणार नाही ही सगळी माणसं लोकांच्यासाठी सत्ता वापरायची नाही सत्ता मजुरुनांच्यासाठी वापरायची तर अनेक गोष्टी सांगता येत किमती काल जाहीर झालं हे काळ असा होता की सगळ्यात जास्त उसाचं उत्पन्न उत्तर प्रदेशमध्ये होत यांना महाराष्ट्रात आहे पाऊस काळ मरातामध्ये तुम्ही लोकांनी कष्ट केले काळखाने ठीक चालले दोन पैसे लावावे दिवसाच विक लोकांनी घेतलं साखर तयार ठीक घेतलं पण तयार केलेला माल चांगली किंमत मिळायची असेल तर तो जगाच वाचला पाहिजे देशाची गरज भागून माहिती शिल्लक आहे निर्यात करा म्हणजे त्याला फरवण गेले हा विषय मी स्वतः अनेकदा मानला आपल्या देशात एक संस्था आहे तिचं नाव वसंतदा सुगर इन्स्टिट्यूट वसंतदा फासांच्या नावानं उसाचं संशोधन आणि कारखान्याच्या कमतरता ह्या दूर तणाला ती संस्था स्थापन केली या देशाचा प्रत्येक ऊस उत्पादन उस तणाला एक रुपये किंवा दोन रुपये त्या संस्थेला देतो त्या संस्थेचा अध्यक्ष घेईल अनेक वर्ष आणि आम्ही सगळ्यांच्या अभ्यासातून दिवसांदिवस ऊस वाढणार ऊसाचं उत्पादन वाढणार नुसती साखर एका साखर करून चालणार नाही त्याच्यापासून इथे ना म्हणजे पेट्रोल वगैरे मिक्स करून गाड्या मोटरसायकली त्याच्यावर चालतील असं इंधन तयार करणार त्याच्यापासून वीज तयार करणार आपल्या कारखान्याच्या गोष्टी होतात आणि हे सगळं काम करून संशोधन त्याचा निश्चित संस्था त्या संस्थेचा अभ्यास हा सांगतो ते सगळं संगे पण तयार झालेला वाघ जगाच्या माजार संस्थेत गेल्याचं शेतकऱ्याला दोन पैसे अधिक मिळणार नाही हे तथ्य सगळे संशोधक सांगतात पण सरकार परवानगी देते काय करायचं किती गोष्टी असा सांगू की उत्ती रा महागाई मुलगी साहेब सांगतात महागाई आम्ही कधी विकल त्यांनी सांगितलं की हेचरचा भाव पन्नास ही खाली आणतो हे सांगितलं खरी चौदा वर्षाचं पण दहा वर्षाचं पण हे सांगून आज एक हजार चारशे पन्नास दिवस झाले पन्नास दिवसात कमी होणार होत पन्नास दिवसात कमी झालं नाही दिसपत वाटेल पेट्रोल महाग केलं डिझेल के महाग केलं ऑइल महाग केलं साखर स्वस्त केली दूध स्वस्त केलं तुम्ही फिटवत आहे ते सगळे स्वस्त आणि दुसरं फिटवत आहेत त्याला तुमच्या ठिशातून पैसे द्या आणि सांगताना सांगतात की सगळ्याच्या ठिशात मी इतके इतके हजार हातून राहते राहण्याची एका खिच्यात आणि खालच्या खिशात साजून काढून घेते आणि ते दर साजून घेते आता ही फाकीच वाजी बंद करायची का नाही ही फाटीच वाली बंद करायची असेल तर हा फाटीवाल कोण असेल निर्णय घेणारा दोन ठरवला त्याचा शोध घ्यावा लागेल आणि त्यांना बाजूला ठेवा त्यासाठी ही योजना होत अशा अनेक गोष्टी थांबल्या असायच पण मी काय अधिक वेळ घेत नाही आज या निवडणुकीला सुफिया हिची उमेदवारी तुमच्या पुढे काही तिथं तिचा जन्मापासून सच हो माहिती करायक असतो तर तिचं लग्न हिथं झालं का उशीर झाली आणि त्यामुळे एक घनिष्ठ संबंध तेव्हा लोकांचा आहे सव्वन महाराष्ट्रामध्ये जे काही खासदार आहेत देशाचे त्या देशाच्या एकंदर खासदारांच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती आणि <प्राँगा> चढला सहभाग स्वरा। याच्या सवंद भारतामध्ये चारशे अठ्ठ्याऐंशी किती खासदार पाचशे त्रेचाळीस पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत त्याच्या पहिल्या दोन खासदार तुमच्या खासदारांचं नाव त्यामुळे दिल्लीला फासून याच्यानंतर लोकांच्यासाठी काम करायचं असतं लोकांची आसळून ठेवायची असते लोकांचे दुखणं फासण्याचं दुःखांना वाचना त्या ठिकाणी बांधायचं असतं आणि हे काम उत्तम दिशेने करण्याचं काम त्यांनी गेल्या तीन चार केलं त्यामुळे साधिक असेल त्यांचा अधिकार मत मारायचा आहे आणि ते मत तेव्हा द्यायचे ते मत यावेळेला आधीच सांगितलं खून बदलली काही गोष्टी राहिल्या पूर्वीची खून वेगळी होती आता ती कोर्चा नावा कोर्टाने सांगितलं की घराजून व्हा खाली व्या कोर्टाच्या आहे तर ते आता तुम्ही कदाचित वाचला आता ते निघून लक्षात ठेवायची आणि त्या पद्धतीनं मतदान करायचं या मतदानाला अनेक लोक आणखी सरकार सांगतात त्याच्याकडे काही लक्ष द्यायचं नाही आपल्याला वाद वाढवायचे नाही आपल्याला संघर्ष वाढवायचा नाही आपल्याला मनापासून काम करायचं आणि ते काम करायचं असेल तर तिचं वचन दावा तसा खुतच्या सवय ते तुत्रीच्या समोरचं वचन दावा आता काम कोणतंही सांगितलं कसं दावा मी तर चालत नाही अरे तुम्ही मी सांगताना हे सांगितलं असं लावलं की तुम्हाला काही कमी फोजून देणार आहे आता हे कमी फोडून देणार मी काय त्याच्या खोल्यात द्यावे इच्छित नाही कारण ते देणं घेणं देऊन हा माझं मागण्याची भूमिका आमची नाही तिचं काम करायचं लोकांना शक्ती द्यायची लोकांना सेवा करायची आणि मत मागायचं ही भूमिका आहे आज महाराष्ट्र महाराष्ट्रामध्येच नाही महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा बारावशी संघाचं नाव घेतलं जातं आता बघित तुम्ही अमेरिकेवर नाही चालित बाहेरच्या राज्यातून लोक इथं सगळ्यांना कौतुक आहे आणि आश्चर्य की बारावशी तर काय करतो त्यांना माहिती आहे हे काही जिथंफल साधी नाही जिथे शिकवायची तिथे धरा शिकवतात जिथं ठोस काम करायचं तिथं ठोस काम करायचं आणि ते ठोस काम करायची संधी उद्याच्या निवडणुकीत आली की तुम्ही सगळे जण उत्तम दृष्टीनं करा अशाच प्रकारची अपेक्षा